दारुबंदीच्या कामासाठी सगळ्या गावांनी धडपड करून केलेले काम आज चांगल्या प्रकारे त्याला यश मिळालेलं आहे. नमस्कार, मी राजश्री राजेंद्र गुरव बोलते, लोकनियुक्त सरपंच आंबवडे. गेले 3 महिने झाले या दारुबंदीच्या कामासाठी सगळ्या गावांनी धडपड करून केलेले काम आज चांगल्या प्रकारे त्याला यश मिळालेलं आहे. तरी सर्व गावच्या महिलांचं यश असून सर्व महिलांनी आपल्याला प्रतिसाद देऊन आपल्याशी संपर्क साधून सर्व महिलांनी आमच्या संघ सर्व महिलांनी एकी करून हे सगळं घडवून आणून या प्रयत्नाला यश आलेलं आहे. टोटल 415 मतदान आमच्या गावामध्ये झाले असून त्यातले 300 350 मतांनी आम्ही विजय करून बाटली आडवी केलेली आहे. तरी सर्व महिलांचे याबद्दल खूप खूप आभार.